वाहेगाव साळ गणातून दिघवद गावचे माजी सरपंच व भाजप पक्षाचे एकनिष्ठ असणारे अमर मापारी इच्छुक म्हणून उमेदवारी करणार. महाराष्ट्रात जिल्हा परिषद पंचायत समिती टेक महाराष्ट्रात जिल्हा परिषद पंचायत समिती व नगर परिषद या निवडणुकीचे सध्या सर्वत्र बिगुल वाजला आहे. तरी इच्छुक उमेदवारांची सध्या गटात व गणात आणि नगर परिषदमध्ये धावपळ सुरू झाली आहे. त्या अनुषंगाने चांदवड तालुक्यातील वाहेगाव साळगणातून दिघवद या गावातील माजी सरपंच अमर सोपान मापारी हे भाजपचे गेल्या 10 ते 15 वर्षांपासून पक्षाशी एकनिष्ठ व चांदवड देवळा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राहुलदादा आहेर यांचे खंदे समर्थक असल्याने त्यांना जिल्हा युवा मोर्चा सरचिटणीस हे पद देखील या पक्षाकडून देण्यात आलेले आहे. त्यामुळे तेही इच्छुक म्हणून निवडणूक लढविण्यास तयार आहेत. तरी पक्षाने माझा विचार करून मला उमेदवारी द्यावी ही विनंती. या संदर्भात दिघवद या गावातील नरहरी अण्णा गांगुर्डे, गंगाधर गांगुर्डे, दत्तात्रय गांगुर्डे, पुंडलिक गांगुर्डे व उमेदवार या सर्वांना तेथील टेक व उमेदवार या सर्वांकडून तेथील आढावा जाणून घेतला DJ Maharashtra न्यूजचे मुख्य संपादक देविदास जाधव यांनी.
महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संघटनेचे सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचे रणधुमाळी सुरू झाली आहे. त्या अनुषंगाने जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगर परिषद असेल, या संदर्भामध्ये प्रत्येक गावामध्ये आपापल्या परीने इच्छुक उमेदवारीची निवडणुकीला लागलेली आहे. त्या अनुषंगाने मी चांदवड तालुक्यातील दिघवद येथील वाहेगाव साळ या गणामध्ये आलेलो आहोत आणि वाहेगाव साळमधील दिघवद हे गाव या ठिकाणून एक इच्छुक म्हणून उमेदवार देण्यात आलेला आहे आणि देत आहे. त्या संदर्भात आपण काही या ठिकाणी जे नागरिक बसलेले आहे, पारावर बसलेले आहे, त्यांची चर्चा चालू आहे, त्यांच्याशी संपर्क साधणार आहे. का तुमच्या गावातून कसा उमेदवार पाहिजे आणि कोणाला देणार आहे याच्या संदर्भात आपल्यासोबत काही काका आहे, त्यांच्याशी संपर्क साधणार. दादा नमस्कार, DJ Maharashtra न्यूजमध्ये तुमचं आलं. तुमच्या वाहेगाव गणामध्ये एक इच्छुक म्हणून तुमच्या गावातून एक उमेदवार देण्याची इच्छा आहे, काय सांगा?
तर मी असं सांगू इच्छितो, चांदवड तालुक्यामध्ये देवळा चांदवड मतदारसंघामध्ये आमचं दिघवद गाव हे 3000 लोकसंख्येचं गाव आहे, त्याच्यामध्ये 2000 मतदार आहेत. तर आमचं गाव ज्या बाजूला कौल देतं दरवर्षी त्या बाजूचा विजयी उमेदवार होतो. तर या संदर्भात आमचं गाव मोठं असल्याकारणाने अजून आम्ही पंचायत समिती म्हणून, जिल्हा परिषद म्हणा, तर आम्ही त्या पदापासून वंचित आहे. तर आमच्या गावामध्ये एक सुज्ञ असा तज्ज्ञ असा उमेदवार द्यावा अशी याची आमची इच्छा आहे.
कोणतं द्यावं असं काही नाव सुचत
तर आमच्या गावामध्ये अमर मापारी म्हणून जो आहे चांगला मुलगा आहे, माजी सरपंच पण आहे, त्याला उमेदवारी दिली तर काही वावगं ठरणार नाही आणि आमचं गाव सर्व त्याच्या पाठीशी उभं राहील किंवा गणामध्ये बी त्याला चांगला प्रतिसाद मिळेल असं मी सांगू इच्छितो.
त्याचप्रमाणे या ठिकाणी काकांनी सांगितलं का गणामध्ये त्यांची चांगली वागणूक आहे, गणामध्ये चांगली त्यांचा परिचय आहे. त्यासोबत आपल्यासोबत परत काका आहे, ते संपर्क साधणार आहे. काय सांगाल दादा?
हो, आम्ही दिघवदचे रहिवासी. आमच्या गावामध्ये 2000 ते 2100 मतदान आहे. आमचा विचार अजून कुणीच केला नाही पाहिजे, या गावाला उमेदवारी दिली पाहिजे का काय केलं पाहिजे. आता आमचा एक तरुण उमेदवार आहे अमर सोपान मापारी म्हणून, तर त्याला जर उमेदवारी दिली तर आमचं पूर्ण गाव एकमतानं त्याच्या पाठीमागं राहील, याच्यात कुठलीही शंका नाही.
याच्या पाठीमागच्या
हो, तो सरपंच आहे जो ना, आणि पूर्ण पूर्ण गाव एक गाव एक उमेदवार राहील आमचावाला, याच्यात कुठली शंका नाही.
याच्या पाठीमागच्या गणामध्ये जो उमेदवार होता त्यांनी काही कामासंदर्भात
काय आता कामं झाले गेले, बाकी काही दुसरं काही नाही, पण त्या उमेदवारा पाठीमागं आम्ही 100% राहू. एक गाव एक उमेदवार राहील आमचा, दुसरा उमेदवार नाही राहणार. त्याचा विचार सगळ्यांनी करावा बा, वरिष्ठांनी.
एक गाव एक उमेदवार अशी यांनी संकल्पना सांगितली. दादा आपल्यासोबत आहे, दादाशी संपर्क साधू. दादा, काय सांगाल तुम्ही?
आमचं गाव एवढं मोठं असताना आम्हाला उमेदवारी कधीच मिळाली नाही आणि त्यातली त्यात इथं सर्व पक्षीय बसलेले आणि आम्हाला जर कोणी एक आता आम्ही आमच्यातर्फे अमर मापारीला उभं करावं आणि त्याला आम्ही एकमतानं निवडून देऊ, सर्व पक्षीय एकत्र येऊ असं आमचं बजेट आहेच.
त्यांचे थेट त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत आपण. जे निवडणूक म्हणून इच्छुक उमेदवारी करणार आहे त्यांच्याशी संपर्क साधणार. दादा, काय सांगाल तुम्ही? इच्छुक म्हणून उमेदवारी करताय, कुठल्या पक्षाकडून करताय?
मी <clears throat> वाहेगाव साळ गणातून भारतीय जनता पार्टीतर्फे मी उमेदवारी करण्यास इच्छुक आहे. तरी वरिष्ठांनी आमच्या दिघवद गावाला उमेदवारीसाठी पात्र ठरवावं अशी माझी वरिष्ठांकडे विनंती आहे. आणि उमेदवारी मिळाल्यानंतर मी आमचं गाव एकजूट एकजूट आहे आणि एकजूट असल्या कारणानं आमचं गाव उमेदवारी मिळाल्यानंतर माझ्यासाठी प्रत्येक गावात, खेडेपाडीत, घराघरात जाऊन प्रत्येकाला विनंती करणार की या माणसाला तुम्ही मतदान करा आणि विजयी झाल्यानंतर तुम्ही अमर मापारी यांच्याकडून चांगल्या कामाची पावती नक्कीच मिळेल, ही मी गणाला आणि आमच्या दिघवद ग्रामस्थांना ग्वाही देतो. आणि मी माजी सरपंच या नात्यानं मी माझ्या काळात चांगल्या पद्धतीचे कामं केलेले आहे. त्या कारणानं गावानं मला इच्छुक उमेदवार म्हणून सांगितलं आहे की तू उमेदवारी कर आणि आम्ही सर्वजण तुझ्या पाठीशी भक्कमपणे एकजुटीने उभं राहू, ही माझी विनंती आहे. थांबतो.
या पाठीमागची काय संकल्पना आहे तुमची उभे राहण्याची?
माझी एकच संकल्पना आहे, जसं मी दिघवद गावात आत्तापर्यंत जे सार्वजनिक कामं केलेले आहे तसं मी गणात चांगल्या पद्धतीने प्रत्येक गावात प्रत्येक माणसाचे कामं करण्यास इच्छुक आहे आणि समाजकार्य करण्यास मी माझा खूप प्रयत्न आहे.
गणामधून कशी प्रतिक्रिया आहे तुमची?
गणामधून नातेसंबंध आणि जोडीदार आणि पक्षाची बांधिलकी असल्यामुळं चांगली प्रतिक्रिया मी आत्तापर्यंत आजमावली आहे.
त्याचप्रमाणे या ठिकाणी जे इच्छुक उमेदवारी म्हणून मापारी हे दिघवद गावातून इच्छुक म्हणून उमेदवारी करणार आहे. मात्र त्यांनी गावातील पण नागरिकांनी सांगितलं की आमच्या गावामधलाच एक तरुण तडफदार माजी सरपंच यांनाच इच्छुक म्हणून गणातील वाहेगाव साळ या गणातून इच्छुक म्हणून उमेदवारी द्यावी अशी त्यांनी सगळ्यांनी आग्रहाची नम्र विनंती केलेली आहे. DJ Maharashtra न्यूजसाठी देवीदास जाधव, चांदूर.
यावेळी दिघवद गावातील बाळासाहेब रसाळ, बाबूराव घोलप, किरण मापारी, राजाराम मापारी, वाल्मिक गांगुर्डे, रवींद्र भालेकर, एकनाथ माने, नाना साहेबराव, साहेबराव गांगुर्डे, साईनाथ गांगुर्डे, किशोर मापारी, बाबाजी काका, चिमाजी मापारी, शंकर गांगुर्डे, गंगाभाऊ गांगुर्डे, रमेश मापारी, नरेश भालेकर, रावसाहेब गांगुर्डे, राजू पाटील sir, Somnath Gangurde, Ananda Gangurde, Pundalik Bhaurao, Rakhmaji Mapari, Dnyaneshwar Gangurde, Kachru Gangurde, Sitaram Shelke, NP sir, Sarjerao Gangurde, Arun Gangurde, Ratan Rajaram, Shivaji Bala, Dagu Mapari, Pundalik Mapari, Balasaheb Jadhav take, Balasaheb Madhav, Ananda Gangurde आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या बघण्यासाठी DJ Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. संपर्क 9822499940, 8983150460.